जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हेरले येथे विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रॅली माळभाग हेरले येथून सकाळी साडेनऊ वाजता सुरुवात झाली. रॅलीचं आयोजन हे संयुक्त बौद्ध समाज हेरले यांच्या वतीने करण्यात आलं होतं. रॅलीमध्ये संयुक्त बौद्ध समाजातील सुरेश कदम, बतुवेल कदम, रोहित कदम, सतीश कदम व इतर मान्यवर व हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त हेरले गावातील काढण्यात आलेल्या ज्योत रॅलीमध्ये संयुक्त मुस्लिम समाज हेरले यांनी सहभाग घेऊन एकता जोपासण्याचं काम यावेळी केलं. ज्योत घेऊन जाताना कुमार मासूम, जाफर बिचकते, जुबैर बालगीर कॉन्ट्रॅक्टर, आसिफ मुल्ला, जाफर बिचकते, मोहम्मद बशीर खतीब, मुजम्मिल खतीब, आरिफ खतीब, अर्शद खतीब, एजाज खतीब, तोहिद नायकवडी, आफताब मुल्ला, अरबाज देसाई इत्यादी मुस्लिम कार्यकर्ते उपस्थित होते. रॅलीमध्ये संयुक्त बौद्ध समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅली ही गावातून निघून झाल्यानंतर याची सांगता गावातील बौद्ध विहार येथे झाली. विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीमुळे हेरले गावात आनंदाचं वातावरण आहे. सत्यमुख प्रतिनिधी हबीब मिर्झाई, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.